तर आजचा वार गुरुवार आहे आणि आमच्या घरी आज स्वामींची उद्यापनाची पूजा आहे. माझ्या बहिणीने, लास्ट नंबर बहिणीने, वैष्णवीने उपवास केले होते स्वामींचे, तर ते उपवास आज पूर्ण झालेत आणि आज त्या उपवासाचं उद्यापन आहे, स्वामींच्या पूजा आहे म्हणून घरी. तर आज मम्मीकडे महाप्रसाद पण आहे आणि सगळं सगळा स्वयंपाक मीच बनवते. तीस ते पस्तीस लोकांचा हा स्वयंपाक आहे आणि मी पन्नास ते शंभर लोकांचा पण स्वयंपाक बनवू शकतो शकते. मला जमतो तेवढा स्वयंपाक बनवायला, कारण मी स्वयंपाकाचीच कामं करते. आता मी इकडे कोबीची भाजी बनवते. आमच्या कोकणी स्टाईलमध्ये ही कोबीची भाजी बनवते मी. तर कोबीची भाजी मी कशी बनवते ते तुम्ही नक्कीच बघा. आणि मटकीची पण उसळ बनवणार आहे. हे बघा, आम्हाला चणा डाळ पाहिजेच. कोबीची भाजी आली म्हणजे चणा डाळ त्याच्यामध्ये पाहिजेच पाहिजे. आणि खोबरं, ओलं खोबरं टाकल्यावरती कोबीची भाजी एकदम टेस्टी आणि छान लागते. तर अशा प्रकारे मी हा स्वयंपाक बनवते आणि मला काही पूर्ण व्हिडिओ शूट करता आला नाही फ्रेंड्स, तर जेवढा पण मी शूट केला आहे तेवढा मी तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करते. तर कोबीची भाजी मी बनवतेच आहे, त्याच्या बाजूला मी तुम्हाला मटकीची उसळ पण दाखवेल. आणि ही चणा डाळ चालली आहे कोबीच्या भाजीमध्ये. आता कोबीची भाजी आपली तयार होईलच पाच दहा मिनटात आणि मटकीची उसळ पण मी तुम्हाला दाखव. इकडे आपली कोबीची भाजी तयार होतच आहे. बघा, मी कोबी घालते त्याच्यामध्ये. आता हिला वाफेवर दहा मिनटं ठेवायची. इकडे ठेवली तर स्वामींची पूजा चालू झालेली आहे तयारी. इथे माझी बहीण पोथी वाचती आहे. आणि इकडे बघा, आपलं देवघर किती छान सजवलं आहे माझ्या मम्मीने. इकडे आपण आता भाजी घालतोय मटकीची उसळ. मटकीची उसळ म्हणजे हे हिरवं वाटण आपलं खोबऱ्याचं मी टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि हे सुके मसाले टाकते. आता हा आपला घरचा घरगुती मसाला आहे, हा पण टाकला आहे त्याच्यामध्ये. ही उसळची तयारी आहे बघा. आजच्या मेनूमध्ये मी बनवलं होतं वरण भात, मटकीची उसळ, कोबीची भाजी आणि शिरा प्रसादाचा, पापड लोणचं. तर एव तर बघा, मी सगळे मसाले सुके परतून घेते आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मटकी घालायची. तर त्याच्या आधी मी तुम्हाला सर्वांना सांगते की आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहील. आजचा व्हिडिओ खूपच कमी आहे, कारण आजचा व्हिडिओ मला एवढा शूट करायला जमला नाही. खूप पाहुणे होते घरामध्ये, त्याच्यामुळं मला काही जास्त करता नाही आलं आणि बऱ्याच लोकांचा आवाज पण येत होता. ते मी मटकी परतून घेते. अशा पद्धतीने ही मटकी छान परतून घ्यायची, वाफेवर ठेवायची. ही इतकीच मटकी नाही आहे बघा, ही अजून थोडी मटकी मी त्याच्यात ॲड केलेली आहे. ही मटकी छान परतून घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यात ती वाफवून झाल्यावरती मग वांगे घालायचे. माझी बहीण हाय करते, दुसरी बहीण पोती वाचते, हे वडील आहेत माझे. आणि इकडे बघा, माझी लास्ट नंबर चुलती आहे ही आणि ही माझी मम्मी आहे, मला तूप वगैरे काढून देते सगळं. माझ्या भा मोठ्या भावाची मुलगी आहे. आणि इकडे माझी तयारी चालूच आहे. तर बघा, आता हे आपली मटकी थोडी वाफवली, मी त्याच्यात वांगे घातले, पण वांगे थोडे कमी वाटत आहेत मला, म्हणून मी वांगे कापून थोडे वरतून ॲड करणार आहे. बघा, ॲड केलेत मी वांगे थोडेसे.
तर गुरुजी आलेले आहेत आणि पूजा चालू झालेली आहे. तर तुम्ही सर्वांनी पूजेचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा पण. तर श्री स्वामी समर्थाय नमः.